हम जिएंगे और मरेंगे ये वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए. तर बघा, हे गाणं फक्त आपल्या फौजी भावांनाच शोभतं. आता का शोभतं? तर त्यांचं ह्या आपल्या भारत देशावरती निस्वार्थी प्रेम असतं या. आपलं पण असतं या, पण आपल्यापेक्षा जास्त त्यांचं असतं या. आणि आपल्यातल्या काही लोकांचं एवढंच प्रेम असतं या, फक्त त्यांचं प्रेम सव्वीस जानेवारीला आणि पंधरा ऑगस्टाला जाग होतं. तेव्हाच त्यांना असं वाटतं की आपण ह्या देशामधलं आहे. मी आता हे तुम्हाला का सांगते या, तर आता पाठीमाग काश्मीरमध्ये त्या पाकिस्तानी आतंकवाद्यांनी त्या बिचाऱ्या निष्पाप लोकांना मारून टाकलं आणि त्यांची काय चुकी सुद्धा नव्हती, तरी पण त्याचं दुःख आपल्या सगळ्यांनाच लय होतं बरं का. पण आपण फक्त दुःख व्यक्त करू शकत होतो की बिचाऱ्यांचं एवढं वाईट झालं, हे फक्त आपण म्हणू शकत होतो. आणि जे बी या सोशल मीडियावरती आहे किंवा जे बी मोठी मोठी हिरो हिरोण्या आहेत, तर काही जणांनी व्हिडिओ टाकले, काही जणांनी पोस्ट टाकले, पण काही लोक अशी आहेत बरं का, ह्या सोशल मीडियावरती पण काम करतात आणि हिरो हिरोण्या पण आहेत आणि ह्या देशातली आहेत, ह्या देशामध्ये राहत्यात आणि ह्या देशामुळेच ती एवढी मोठी झालेली असतात. आणि आपण सगळ्यांच्या सपोर्टमुळं किंवा आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या सपोर्टमुळं ती एवढी मोठी झालेली असतात, पण तरी पण त्यांना ह्या देशाचं काही घेणं देणं नसतं या. तर ज्यांनी पण व्हिडिओ नाही टाकलं, ज्यांनी पण पोस्ट नाही केलं ना, त्यांच्यासाठी मी दोन शब्द बोलणार आहे. तर ते बघा, असं आहे दोन शब्द की तुमचं प्रेम फक्त पंधरा ऑगस्टाला आणि सव्वीस जानेवारीला जाग होतंय का? इतर वेळेला होत नाही जाग. ज्या पण वेळेस असे हल्लं होत्या तेव्हा तुम्ही डायरेक्ट झोपता का काय? तुम्ही पण ह्या देशामध्ये राहता, ह्या देशाचं नागरिक आहे. जरी आपलं फौजी भाऊ तिथं बॉर्डरवरती लढत असलं ना, तरी पण आपलं काय, आपली काय जबाबदारी असती की आपण त्यांना हिंमत द्यायची. जबाबदारी अशी असती या की बाबांनो आम्ही तुमच्या पाठीमागं आहे, एवढं तर आपण व्हिडिओद्वारे किंवा एखाद्या पोस्टद्वारे सांगू शकतोय त्यांना. पण काही लोक अशी इतकी स्वार्थी आहेत आपल्या देशातली बघा, ही पण काय ते देशद्रोहीपेक्षा काही कमी नाहीत.
तर बघा काही बघा सोशल मीडियावरती पहिलं तर मी ह्या सोशल मीडियावरती व्हिडिओ काढतात का ज्यांचे मिलियन मध्ये फॉलोअर्स आहेत त्यांच्याबद्दल पण बोलते, ज्यांनी पोस्ट नाही केल्या, ज्यांनी व्हिडिओ नाही टाकलं त्यांच्याबद्दल. तर त्यांनी बघा ह्यासाठी नाही व्हिडिओ टाकलं, त्यांना असं वाटत होतं, वाटलं की जर आपण असं त्या पाकिस्तानी व्हिडिओ टाकलं तर कदाचित आपलं अकाउंट उडल, मग आपण चार पैसे कुठून कमवल. मग ही लोक स्वार्थीच म्हणता येईल अशा लोकांना, स्वार्थीच आहेत तर काय आहेत तवा, जी ह्या देशामध्ये राहत्यात, ज्यांना ह्या देशाचा अभिमान नाही, ज्यांना ह्या देशाचा गर्व नाही, ह्या लोकांना स्वार्थी आणि हे पैशापुरती मतलबी आहेत फक्त लोक, बाकी काय नाही. आणि जे हिरो हिरोईन आहेत ना तर त्यांनी जी व्हिडिओ ना व्हिडिओ तर जाऊ दे, पण त्यांनी साधी पोस्ट पण की लिहून ते नाही का देतात, लिहून सांगतात की बाबा फौजी लोकांना निदान त्या फौजी भावांना हे तरी म्हणाय पाहिलं होतं की आम्ही तुमच्या बरोबर आहे, असं तरी म्हणाय पाहिलं होतं ना त्या हिरो हिरोईन आहेत. नाही तेव्हा उघड्या नागड्या सारखं इंस्टाग्रामवरती तर तीच गत झाले, तर इंस्टाग्राम अजून फेसबुकवरती किती हिरो हिरोईन आहेत, तर नाही तेव्हा किती कुठं फिराय गेली काय गेली की लगेच त्यांची पोस्ट असते, पण अशा वेळेला का त्यांच्या पोस्ट येत नाहीत हे पण तुम्ही विचार करा ना. तर त्यांना तर पैशाचं काही कमी नाही, त्यांना रगड पैसे आहेत, ती काय पैशात पैशात जाळायचं म्हणलं तरी ती जळू शकते, तेवढा त्यांच्या भक्कम पैसा आहे. पण त्यांनी पोस्ट का नाही टाकले ते पण मी तुम्हाला सांगते. तर बघा त्यांनी पोस्ट ह्याच्यामुळे मुळे नाही टाकली की त्यांना वाटलं की आपली जी पाकिस्तानची जी आपली फॅन लोक आहेत ती आपल्यावरती नाराज होत्या, म्हणून कदाचित त्यांनी पोस्ट टाकली नसावी. म्हणजे ही पण निस्वार्थीच लोक आहेत, ह्यांचं पण काही देशावरती प्रेम नसतं या. आणि आमच्यासारखी म्हणजे जी ज्यांनी पण पोस्ट टाकली किंवा ज्यांनी पण व्हिडिओ टाकलं ना बिंदास, की ज्याचे मिलियन मध्ये कितीतरी पंचवीस पंचवीस मिलियन किंवा बरेचसे फॉलोअर्स आहेत, मी म्हणजे बरेचसे युट्यूबर असे आहेत बरं का की त्यांचे एवढे मोठे आयडिया असून त्यांनी बिनफिकीर किंवा धडाधड व्हिडिओ सोडून दिलं. व्हिडिओ त्यांनी ह्याच्यासाठी सोडून दिलं की त्यांचं देशावरती मनापासून प्रेम आहे आणि त्यांना त्यांच्या आयडीचं काहीही पडलेलं नाही की आपली आयडी उडल किंवा आपण ह्याच्यावरती चार रुपये कमावतोय, त्यांना त्याचं काहीही घेणं देणं नाही. त्यांनी धडाधड पोस्ट टाकली, त्यांचं मी मनापासून धन्यवाद मानते. आणि त्यांनी डायरेक्ट म्हणजे जे आपले बॉर्डरवरती फौजी भाव आहेत तर त्यांना डायरेक्ट हिंमत दिली की आम्ही तुमच्या बरोबर आहे, तुम्ही भिऊ नका, आम्ही तुमच्या बरोबर आहे. तर ती तर लोक काय भेट नाही, ती तर काय जीवावरती उधारच असतात, ती काय कुणाचीही फिकीर न करता आपल्यासाठी ती त्या फ त्या बॉर्डरवरती लढत असतात, त्यामुळे ती काय लोक काय भेटतात का तेव्हा. आपण हिंमत देणं आणि एखाद्याला सपोर्ट जरी आपल्याच्याने काय नाही झालं पण आधार देणं, आधाराचा पण खूप गरज असते त्यावेळेला माणसाला. तर आपण तो आधार व्हिडिओद्वारे किंवा पोस्टद्वारे किंवा असं द्यायला पाहिजे होता. पण काही लोक बघा आपल्या आयडिया जात्यात किंवा आपले सबस्क्रायबर सबस्क्रायबर कमी होत्यात आणि आपलं घर कसं चालणार त्याच्यावरती. तर ही लोक आहेत ना, फक्त ह्यांचं प्रेम मी दोन तीन वेळा तरी ह्या व्हिडिओमध्ये म्हणलंय की देश फक्त कधी प्रेम जागं होतं ह्यांचं पंधरा ऑगस्टला आणि सव्वीस जानेवारीला प्रेम फक्त जाग होते, बाकी ह्यांचं काही ह्याला देशासंग घेणं नाही देणं नाही. आपलंच आपलं आहे ना, आपल्याला चार रुपये त्यात ना आपण आयुष्य आरामात जगतोय ना, तिकडं दुसरी जगू किंवा मरू. तर मी म्हण मी तर म्हणते तुमच्यासारख्या लोकांचा जे ह्या देशामध्ये राहून काहीच फायदा नाही की तुम्ही देशासाठी, मी असं नाही म्हणत की तुम्ही लढायला जा, पण देशासाठी जर तुम्ही दोन शब्द बोलत नाही तुमच्या व्हिडिओद्वारे किंवा तुमच्या आयडी वरती किंवा तुमच्या अकाउंटवरती तुम्ही दोन शब्द देशासाठी बोलत नाही म्हटल्यावर तुमचा फायदा काय? तर तुम्ही ह्या माझ्या मताला सहमत आहे का? नक्की कमेंटद्वारे मला सांगा. एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. आणि माझं नाही काय चुकलं, मी काय म्हणणार नाही माझं काय चुकलं असलं तर काही नाही चुकलं, मी बोलले ना बरोबरच बोलली हा. तर एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. पुन्हा भेटूया का परत नवीन व्हिडिओमध्ये. मी पण टाकलेला आहे व्हिडिओ, मी पण कुणाला काय, मी पण कुणाच्या बापाला घाबरत नाही का, तर मला काय टेन्शन नाही. मला काय म्हणजे असं नाही की आपण या सोशल मीडियावरती पोटपाणी चाललेलं नाही. आपण आपल्या तेवढी ताकद आहे की आपण काम करून सुद्धा खाऊ शकतो या. आणि आपल्या देशामध्ये बाहेरची लोक येऊन आपल्या देशामध्ये म्हणजे आपल्या इथं खात्यात काय नाही काही व्यवसाय करतात, अजून त्यांचं त्यांचं पोट भरतात, ती सेटल होतात. मग आपण तर काय, आपण तर ह्या मातीतलं आहे आणि ज्या मातीत आपल्याला जायचंय त्या मातीसाठी ती नाही आपण लढायचं, तर मग आपली जीवन काय. आणि माणूस आपण एक माणूस जन्म आहे तर आपण आपल्याच लोकांसाठी आपण नाही व्हायचं, मग दुसऱ्यांसाठी तर दुसऱ्या म्हणजे दुसऱ्यांसाठी काय म्हणजे माणूस जन्म येऊन काय फायदा आहे? आपण जर आपल्या लोकांसाठी नाही त्यांना सपोर्ट करायचं तर आपला माणूस जन्म असून काय फायदा आहे? तर आपण माणसाच्या जन्माला आलोय ना, तर आपलं एक कर्तव्य असतंय की आपण आपल्यासाठी पण जगायचं, पण इतरांसाठी एक रुपया कमावला ना तर त्यातला चार आणि का होईना अधिकार दुसऱ्यांचा पण असतोय त्याच्यामध्ये. तर हे कधी पण ध्यानात ठेवायचं. तर बाबा बहिणीनो एवढ्याच व्हिडिओ स्टॉप करते. पुन्हा भेटूया का परत नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.